घटना जे आपल्या आसपासची, बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपण पाहत आहात साथ मराठी न्यूज.
आरक्षण आमच्या हक्काचं नाही, आरक्षण आमच्या हक्काचं नाही, आरक्षण आमच्या हक्काचं नाही. रद्द करा, रद्द करा, सगळे सगळे रद्द करा, रद्द करा, रद्द करा, सगळे सगळे रद्द करा, सगळे सोयरे रद्द करा.
रद्द करा, रद्द करा, एकच पर्व,
ओबीसी सर्व,
एकच पर्व,
ओबीसी सर्व.
ओबीसी आरक्षणाचा आज नववा दिवस आहे. ॲडव्होकेट मंगेश ससाने सर यांनी आंदोलन छेडलेलं आहे आणि त्याला पूर्ण ओबीसी समाजातून पाठबळ मिळत आहे. तसेच एक आपली भगिनी आहे, त्यांनी हे प्रतिकात्मक जोगवा मागण्यासाठी त्यांनी सरकारकडे ठरवलेलं आहे, ते जाणून घेऊया.
आमच्या ओबीसी योद्धे ॲडव्होकेट मंगेशदादा ससाणे असतील, वडीगोद्री येथे लक्ष्मण हाके आणि नवनाथ आबा वाघमारे हे गेले, यांचा उपोषणाचा नववा दिवस आहे, त्यांचा देखील नववा दहावा दिवस आहे. अशा पद्धतीनं त्यांच्या जेव्हा उपोषणाला बसतात जरांगे तेव्हा चारच दिवसाला सरकारला जाग येते, त्यांचं शिष्टमंडळ त्यांच्यापर्यंत जातं, त्यांचं उपोषण मागं घेण्यासाठी विनंती केली जाते. मग या सरकारला ओबीसींची गरज नाही का, हा आम्हाला प्रश्न पडला. किंवा या सरकारला ओबीसींची मतं पाहिजे नाही का, किंवा ओबीसींकडे दुर्लक्षच करायचं या सरकारने ठरवलंय का? म्हणून या सरकारला जागा करण्यासाठी ओबीसींनी आम्ही ठरवलेलं आहे. कारण आमचा ओबीसी हा फुले शाहू आंबेडकरांना मानणारा ओबीसी आहे, या संविधानाला मानणारा ओबीसी आहे. या संविधान मानत असताना अशा चुकीच्या पद्धतीनं जाळपोळ करणे किंवा अरेरावी गुंडगिरीची भाषा करणं हे आमच्या ओबीसीला शोभणारं नाही. म्हणून या सरकारकडे जर मागणी मागायची असेल तर ही कशा पद्धतीने मागायची? आम्ही अधिसूच हरकती देखील पाठवल्या, सर्व प्रकारच्या अर्ज देखील केलेले आहेत, तरी देखील या सरकारला जर जाग येत नसेल तर म्हणून आपल्या या देशात खरं तर जोगवा जोगव्याच्या पद्धतीने जर सरकारला जर विनंती करू तर याचा तरी या सरकारला जाग येईल. या जोगव्यामधल्या प्रमुख मागण्या आहेत की ज्या सगळे सोयरेची जी अधिसूचना सरकारने काढलेली आहे ती अधिसूचना तात्काळ रद्द करण्यात यावी आणि ज्या चोपन्न लाख बोगस कुणबी नोंदीचे सर्टिफिकेट जे वाटले गेले ते तात्काळ रद्द करण्यात यावे. तिसरी जातनिहाय जनगणना, या देशामध्ये जातनिहाय जनगणना जोपर्यंत करणार नाही तोपर्यंत तुम्ही कुणालाही न्याय देऊ शकणार नाही. जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी या उक्तीप्रमाणे तुम्हाला न्याय द्यायला तुम्ही मोकळे व्हाल, त्यासाठी जातनिहाय जनगणना करणं गरजेचं आहे. ही जातनिहाय जनगणना तात्काळ करण्यात यावी ही देखील आमची यामध्ये मागणी आहे. आणि या देशा राज्यामध्ये जो सामाजिक सलोखा बिघडवलेला आहे त्याच्यासाठी एक समन्वय समिती या सरकारने नेमली पाहिजे. आणि आपल्या पुरोगामी महाराष्ट्र, खरं तर फुले शाहू आंबेडकर, छत्रपती शिवाजी राजांचा हा महाराष्ट्र आहे, सर्वांना समतेनं घेऊन चालणारा हा महाराष्ट्र, सरकारने त्या पद्धतीची भूमिका घेऊन सर्वांना न्याय देण्याचं काम या सरकारने करावं, त्यासाठी समिती नेमावी, ही देखील या जोगव्यामध्ये खरे तर मागणी आम्ही केलेली आहे. अशा एक ना अनेक मागण्या या परडीमध्ये आमच्या सरकारने या परडीत टाकाव्यात, हीच आमची एक कळकळीची एक भूमिका आणि मागणी आहे. आमच्या दादांकडे बघा, आज त्यांचं ऑक्सिजन लेवल कमी झालेलं आहे, आत्ता डॉक्टर त्यांनी चेक करून गेलेले आहेत. आज उपोषणाचा नववा दिवस, तरी देखील जर सरकारला जाग येत नसेल तर आम्ही बघितलेले काय करायचं, तर आम्हाला जोगवा मागायचा आहे. आमच्या परडीमध्ये सरकारने जोगवा टाकावा, आमच्या मंगेशदादाचे प्राण वाचवावे, हीच आमची एक भूमिका आहे.
पुणे शहरातील ओबीसी समाजाचे ज्येष्ठ नेते या ठिकाणी भेट देण्यासाठी आलेले आहेत. त्यांच्याकडून आपण या उपोषणाविषयी आणि पुढील रूपरेषेविषयी जाणून घेत आहोत.
आज नऊ दिवस झाले, मला नवरात्रीची आठवण झाली. आज खरंच नऊ दिवसाच्या उपोषणानंतर काय अवस्था होती हे नवरात्रीचे निर्जल उपास करणाऱ्यांना निश्चितच जाणवेल. आणि त्यावेळेस तरी कमीत कमी एक मनामध्ये एक शाश्वती असते की देवी आपल्या पाठीशी आहे. पण इथं मात्र एक देवी नाही आहे, इथं चारशे जातींचा प्रचंड मोठा समुदाय आज या नऊ दिवस उपास करणाऱ्या उपोषणकर्त्याच्या मागे आहे आणि तीच सगळ्यात मोठी शक्ती आज त्यांच्या पाठीशी आहे. त्यामुळं आजपर्यंत त्यांना साधी सलाईनची सुद्धा गरज लागली नाही. सलाईन घेऊन उपोषण करणारे आपण पाहिले, सलाईन लावलेली, त्याच्यामधून काय जात आहे, ग्लुकोज जात आहे का काय जात आहे, कारण त्या माणसाला काही घामसुद्धा येत नाही. आणि आमचा माणूस बघा, चारशे जातींचं प्रचंड मोठं त्याच्या मागं पाठबळ असल्यामुळं विदाऊट सलाईन आजपर्यंत ते व्यवस्थित आहे.
सरकारकडून शिष्टमंडळ भेटण्यासाठी येणार आहेत.
हो, काल रात्री आम्हाला फोन आले, भुजबळ साहेबांचे आले, प्रकाश शेंडगे अण्णांचे फोन आले की पाच मंत्र्यांचं शिष्टमंडळ आमच्या उपोषणकर्त्यांच्या भेटीसाठी आज येणार आहे. ती बातमी कळल्यानंतर मला थोडंसं पुरातन कालामध्ये मी गेलो आणि माझ्या डोळ्यासमोर शकुनी मामा उभा राहिला. आता हा आधुनिक शकुनी मामा गेली दोन वर्ष महाराष्ट्रामध्ये विनाकारण काहीतरी व्याप वाढवून ठेवलेलं आहे डोक्याला लोकांचा, सर्व लोकांच्या डोक्याला व्याप वाढवून ठेवला आहे. आणि त्याच्यामुळं आज सरकारने पाच मंत्री ज्यावेळेस आमच्या शिष्टमंडळासाठी पाठवायचे ठरवले तर मला साहजिकच वाटलं की या शकुनी मामाचा बिमोड करण्यासाठी हे पाच पांडव सरकारने पाठवलेले आहेत आणि ते शंभर टक्के त्या शकुनी मामाला संपवल्याशिवाय राहणार नाहीत.
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि लिंक शेअर करायला विसरू नका. घटना जी आपल्या आसपासची बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपला चॅनल आपली बातमी सात मराठी न्यूज.